ची सोय झाली.
हे अंबिका, किती बसशील अजून ह्या दगडाच्या मूर्तीत? स्वतःला या जगाची माता समजतेस ना, मग आपलं मातृत्व विसरली का? मी तर कुणाला बोलते, ह्या दगडाच्या मूर्ती बरोबर. अगं माझ्यावर होणारा अत्याचार दिसत नाही का तुला?
ए मुली, इकडे बघ, तू का एवढी संतापली आहेस?
संतापू नको नाही तर काय करू? हा अत्याचार झालेला तुला दिसत नाही का? अगं लोक तुझी पूजा अर्चना करतात, तरीही तुझं मातृत्व का जागं होत नाही? ती कुत्री बघ, माझा लचका काढण्यासाठी माझे पाठलाग करतायत, माझा जीव घेतायत. अगं ह्या नराधमांना साधं पाण्यातलं लेकरू सुद्धा दिसत नाही. शी, काय वृत्ती आहे आजकाल लोकांची, पण तरीही तू जागी होत नाही. अगं तू पण एक स्त्रीच आहे ना, मग स्त्रीचं रक्षण नाही का करू शकत? मी पण कुणाला बोलते, एका दगडाच्या मूर्तीशी. बस अशीच निघते मी.
थांब, कोण म्हटलं मी नाही? इकडे बघ, मी तुझ्यातच आहे. तू स्वतःला ओळखायला कशी विसरलीस? तुझ्याकडे संघर्षाची शक्ती असताना तू दुसऱ्यांकडे मदतीची अपेक्षा का करते?
काय करू मी? मी हतबल झाले, एकटी आहे ग मी.
अगं, मी प्रत्येक वेळी तुझ्यातच वास करते. एक स्त्री ज्या जन्माला येते त्यावेळी मी तिच्यामध्ये शैलपुत्री म्हणून वास करते.
ती स्त्री इच्छा, आकांक्षा आणि तिच्या प्रेमळ माणसांचा देखील त्याग करून ती तिच्यात मी ब्रह्मचारी म्हणून वास करते. जेव्हा एक स्त्री तिच्या संकटांना सामोरे जाते तेव्हा मी तिच्यावर चंद्रघंटा म्हणून वास करते. जेव्हा एक स्त्री तिच्या उदरात एखाद्या लहान मुलाला वाढवत असते तेव्हा मी कुष्मांडा म्हणून तिच्यात वास करते. ती स्त्री जेव्हा तिच्या मुलाला जन्म देऊन त्याला प्रेम देते तेव्हा मी स्कंद माता म्हणून मी तिच्यात वास करते. जेव्हा ती त्या मुलाला जन्म देते तेव्हा त्या मुलावर जेव्हा जेव्हा संकट येते त्याच्यावर सामोर जाते तेव्हा मी कल्याणी म्हणून तिच्यात वास करते. जेव्हा त्या स्त्रीला काळोख्यात तिला त्रास दिला जातो, तिचे लचके तोडले जातात, त्यावेळी मी कालयात्री म्हणून तिच्यात वास करते. ती स्त्री तिच्या घरात परिवारात जे सुख समाधान देते त्या स्त्रीमध्ये मी महागौरी म्हणून वास करते. जेव्हा या जगावर संकट येते, या जगाला सामोरे जायचं असते, त्यावेळी मी सिद्धियात्री म्हणून वास करते. ही माझी नवरूपे तुझ्यातच सामावली आहेत आणि तू मूर्तीमध्ये का शोधते? ओळख स्वतःला आणि तू ठरव, ह्यामध्ये हार मानायची की स्वतःच्या अन्यायावरती लढायचं.
अयि गिरिनन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मद।